तर एसटी महामंडळातल्या कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू झालेलं आहे, काय सांगा त्या संदर्भात, तुमची काय भूमिका?
खरं म्हटलं तर एसटी महामंडळाच्या आंदोलनाला मागच्या वेळेला या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिलं होतं की एसटी महामंडळाच्या बाबतीमध्ये कुठेही कर्मचाऱ्यांचा पगार, कुठेही कर्मचाऱ्यांची अडचण येणार नाही याची जबाबदारी आमची असेल. आणि मला वाटतं की तेव्हापासून एसटी महामंडळाच्या सर्व कर्मचाऱ्यांचा विश्वास राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर होता, खातं पण त्यांच्याकडे होतं. अशी अडचण काय आली मला माहीत नाही, परंतु एसटी महामंडळाच्या असलेल्या पगार, वेतनवाढ, त्यांच्या नोकरीची शाश्वती या संदर्भामधली साशंकता या असलेल्या कर्मचाऱ्यामध्ये आहे. एसटी महामंडळाच्या गाड्या आता सरकारच्या गाड्या झालेल्या आहेत हे मी मान्य करतो, पण त्या सरकारी योजनेच्या गाड्या झाल्या ते दुर्दैवाने सांगावं लागतं. आजपर्यंत लाडकी बहीण योजना असेल, श्रावणी या काय बोलतात तीर्थयात्रेच्या या नवीन योजनेतून त्यांनी सगळ्या गाड्या या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरायला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना कॉलेजला, शाळेला जायला प्रचंड अडचण व्हायला लागली. रोजचे शहरामध्ये जाणारे, जिल्ह्यामध्ये जाणाऱ्या लोकांना सुद्धा गाड्या उपलब्ध होत नाही. सरकार नक्की काय काम करते मला कळत नाही. त्यांचे सुद्धा पैसे त्या एसटी महामंडळाला मिळालेत का नाही याची पण मला कल्पना नाही. खरं म्हटलं तर खाजगीकरणाचा मुद्दा हा प्रचंड त्या ठिकाणी चर्चेत येतो आणि एसटी महामंडळाच्या रॉंग रूटच्या फायदेशीर गाड्या हे खाजगीकरणाला वापरण्याचा प्रयत्न झाल्यापासून एसटी महामंडळ हे अडचणीत येत आहे, हे सातत्याने दिसत आहे. त्याच्यावर आम्ही फक्त आश्वासन दिलं आहे, त्या आश्वासनाच्या पुरतं काही केलं नाही, ही मनामध्ये राग हा एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांवर आहे. एवढंच नव्हे तर राज्यातले बहुतेक जुनी पेन्शन योजना असेल किंवा राज्यातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या कर्मचारी या सरकारच्या वर नाराजगी आहे. कर्मचाऱ्यांना पगार वेळेवर मिळत नाही, कॉन्ट्रॅक्टरना बिलं वेळेवर मिळत नाही आणि एवढंच कमी काय, महाराष्ट्रातल्या या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रचंड सरकारच्या असलेल्या तिजोरीची लूट करण्याची स्पर्धा या मंत्रिमंडळातल्या खात्यामध्ये सुरू झालेली असल्यामुळे, तिजोरी रिकामी झाल्यामुळे, आता विश्वास नसल्यामुळे आंदोलनाला कर्मचारी उतरलेले आहेत.
त्याला तुमचा कसा पाठिंबा राहणार आहे? म्हणजे राष्ट्रवादीची भूमिका काय, तुमची भूमिका?
याच आंदोलनामध्ये आमची स्पष्ट भूमिका आहे की ग्रामीण भागातल्या लोकांची परिवहन करण्याची जी सेवा राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे ती कायम चालू राहिली पाहिजे आणि त्याच्यात गरीब लोकांना आपण मोफत प्रवास दिलेला आहे, ज्येष्ठांना, महिलांना मोफत प्रवास दिलेला आहे. पण तो प्रवास वगैरे सगळं करताना ते पैसे वेळच्या वेळी जर गेले नाहीत तर फार मोठ्या प्रमाणात अडचणी होतात. ही सत्य परिस्थिती असल्यामुळे सरकारने जाहीर करावं की या योजनेचे पैसे या एसटी महामंडळाला लगेच दिलेले आहेत का नाही, आणि जर ते दिलं नसतं तर एसटी महामंडळ कधीही बंद पडू शकते. आणि ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था, अर्थवाहिनी जी एसटी महामंडळाच्या माध्यमातून शहरात, जिल्ह्यात लोक येतात त्यांची ही चालू राहावी, लाल परी चालू राहावी. आणि त्यासाठी जर सरकारने हे केलं नसेल तर कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलंय, त्याच्यामध्ये निश्चितपणाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा पाठिंबा आहे.
राष्ट्रवादीची काय भूमिका राहणार? म्हणजे तुमची वैयक्तिक का राष्ट्रवादीची भूमिका सांगताय?
नाही, राष्ट्रवादीची भूमिका लोकांना न्याय देण्यासाठी असावी. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांनी, ग्रामीण भागातल्या लोकांना, जे मध्यमवर्गीय आणि गरीब लोक आहेत त्यांना एसटीची अत्यावश्यक सेवा आहे आणि ती जर कोलमडली असेल तर सरकारने लक्ष घालावं आणि तात्काळ त्याच्यावर कारवाई करावी.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.